सरसकट आपल्याला पंचनामे करायचे. ज्याचं ज्याचं नुकसान आहे का ना, आपलं गुंठा क्षेत्र ठेवायचं नाही, आपल्याला सगळं क्षेत्र घ्यायचंय.
तुम्ही सर थोडं
या अतिवृष्टीमुळं ऐक ऐक ऐक, नाही नाही, अरे भाऊ,
ओ दादा.
ऐका ना, ऐका ना, बरं का, मी 100 नाही नाही
हा 8,500 रुपये
नाही नाही हे ऐका,
अच्छा, हे कोल्हापूर धर्तीवर 2029ला
बोलू द्या, बोलू द्या ना सर्वांना, प्रत्येकाला बोललं तर तरी हे होईल.
ए आंबेगावकर थांब, मनोज थांब, इथून घे, थांब.
शेतकऱ्याची कर्जमाफी, आर्थिक मदत त्या निकषावर आपल्याला जर लागू केली तर शेतकऱ्यांना थोडाफार त्याचा आधार होईल, कारण की लागवडीचा खर्च एकदम जास्त झालेला आहे.
आता बघा, नांदेड जिल्ह्याचा जर विचार केला तर राज्यामध्ये सगळ्यात जास्त नुकसान आपल्या नांदेड जिल्ह्यात झालेलं आहे. नदीपात्रामध्ये तुम्ही जी मगाशी म्हणला, नदीपात्रामध्ये जर ऐका ना, नदीपात्राच्या क्षेत्र सगळ्यांना शेवटी नुकसान तर झालेलं आहे.
थांबा ना थोडं थोडं थांबा ना, करा करा तुम्ही त्यांच्यासाठी पुन्हा करा.
हे काही कोणाच्या कुठे भिवून चालणार नाही, ह्याला आपल्याला सगळ्याला सामोरं सगळे जावं लागेल. नुसत्या नांदेड जिल्ह्याची जर माहिती घेतली तर मग नांदेड जिल्ह्याची माहिती माझ्यासमोर आहे.
अरे मनोज हात खाली कर ना, मनोज मनोज इकडे ये ना तू, इथे इथे इकडे.
नांदेड जिल्ह्याची जर आपण नुसती 1537 गावं यामध्ये बाधित आहेत आणि महसूल मंडळे साधारणतः प्रामुख्य 93 आणि प्रामुख्याने बाधित शेतकरी साधारणतः 7,74,315 शेतकऱ्यांचं हे नदीच्या कडेचे असतील, इथले असतील, सगळ्यांचं नुकसान हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे. आणि त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे तुम्हाला मी सांगतो, साधारण हिशोब जर केला आपण एकरामध्ये जर हिशोब केला साधारणतः 16,21,333 एकर शेतीच्या पिकाचं नुकसान हे नुसतं एकट्या नांदेड जिल्ह्यात झालेलं आहे. सगळ्यात मोठं नुकसान राज्यामध्ये हे नांदेड जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. आणि तुम्हाला सांगायला हरकत नाही की आपल्याला तर माहिती आहे आता 553 कोटी रुपयाचा निधी, 653 कोटी आणि 48,62,000 नदी नुकसान यादी, ते पण निधी आपला शासनाने आपला मंजूर केलेला आहे. ते पण नुकसान भरपाई यादी पोर्टलवर अपलोड करण्याचं काम चालू आहे. साधारणतः कधीपासून तो निधी सोमवारपासून ते पैसे आपल्याला मिळतील. पण काय बाबांनो, मी तुम्हाला एवढं सांगतो की एक
साहेब, आमचं एवढं म्हणणं आहे, एक लक्षात घ्या, आता नायगाव तालुक्यामध्ये एवढं मोठं
मिनिट मला बोलू द्या फक्त. सगळीकडेच नायगाव तर नाही, 16 आपले जे जिल्हे, आपले जे तालुके, सगळे 16चे 16.
आणि मुखेड तालुक्यात आणि आपलं 16 तालुके आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा सगळ्या गोष्टीचं कुठेतरी
हा, ज्या तालुका आहे का ना, एक गुंठ्याचं क्षेत्र पण बाधित राहणार नाही. एक गुंठ्याचं पण पत्र आपण पंचनामा आहे का, आणि जे नदीमध्ये जे क्षेत्र माती त्यातली जी वाहून गेली त्याचा पण आपण पंचनामा करतोय, त्याला पण नुकसान भरपाई आपण त्याला पण देतोय.
आणि साहेब, गुरं जनावर काही ठिकाणी वाहून गेले,
महादेव पिंपळगावला तुम्ही येणार हे काल माहीत झालं शासनाला. तुम्ही इकडे म्हणजे येणार.
सूर्यवंशी, मागे या ना. ओ सूर्यवंशी.
ग्रामपंचायत
इकडे या, इकडे या साईड, एक अँगल द्या ना.
माहित नाही. आम्हाला जर माहित राहिलं असलं तर आम्ही शेतकरी जमा केलो असतो, शेतकऱ्याला आणलो असतो, साहेब यायले बाबा.
माझं ऐका ना.
कृषी मंत्री यायले, आम्ही तुमचं स्वागत केलो असतो.
ऐका, ऐका, स्वागत नको, आज ऐका ना, आजचं स्वागत.
पण नाही, आम्हाला सूचना नाही म्हणजे हे कोणती पद्धत आहे आम्हाला काही कळालं नाही.
जाऊ दे, सूचनाचा विषय जाऊ दे. आपल्याला लोकांना मदत करायची, लोकांना आपल्याला
लोकांना मदत करण्यासाठी आम्ही शेतकरी बोलवलो असतो ना साहेब.
ठीक आहे ना,
शेतकरी आम्ही हात जोडून सांगलो असतो, साहेब यायलेत आपल्या मदतीला, चला गडे आपण चर्चा करू.
आपण सगळं ऐका ना, आपण शेतकऱ्यांना
हे सगळे आता काय आम्ही काय आता बघा मीडिया जास्त आहे.
तुम्ही आहात ना गावाचे?
साहेब, आम्हाला मी आता मी नांदेडमध्ये जाऊन आलो, गाड्या कसं काय थांबल्या म्हणून विचारलो आता.
शेतकरी आहेत.
तर कृषी मंत्री यायलेत म्हणले, कृषी मंत्री यायलेत म्हणल्यावर मुलं अरे असं कसं, मी सरपंचाला फोन लावलो, सरपंच म्हणजे मला कोणाला असं नसतं साहेब.
100%. एक मिनिट, एक मिनिट. 2 मिनिट. आता ऐका ऐका
तुम्ही आल्या, आम्ही तुमच्या आभारी हो. शेतकऱ्याच्या समस्या मांडून घ्या, आम्हाला जास्तीत जास्त शेतकऱ्याला कसं कोण्या पद्धतीने भेटते त्याचा प्रयत्न तुम्ही करा.
नुकसान त्यासाठीच आपण प्रयत्न करू.
पण आम्हाला माहिती नाही, ही मंडळी सगळी बाहेरची आहे. आमच्या गावातले आणि दिग्रस नांदेडचे मते इथं 20-25 शेतकरी असतात लागले.
साहेब, आता सोशल मीडियावर 85 रुपये गुंठा ह्या हिशोबानं नांदेड जिल्ह्याचं व्हॅल्युएशन निघालंय असं सांगण्यात आलंय, सोशल मीडियावर चाललं. म्हणजे 85 रुपये गुंठा म्हणजे एका एकरमध्ये किती होते? 85 गुणिले माध्यमात हा?
अरे बुम घ्या ना.
85 रुपये गुंठा, एका गुंठ्याला 85 रुपये म्हणजे तुमचं नुकसान झालेलं आहे.
एक मिनिट ऐका ना, शासनाच्या नियमाप्रमाणे ऐका ना, शासनाच्या नियमाप्रमाणे
पुढे गेल्यावर.
ते नांदेडमध्ये खूप मोठं नुकसान हे नांदेड जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. त्यामुळं तुमच्याबरोबर मी पण आहे बाबांनो, आणि काही नुसतं हे काय नाही. आणि स्वतः आपण या बाबतीमध्ये मदत पुनर्वसन मंत्री आपण मकरंद आबाला आता लगेच फोन लावू, कारण का हा विषय आपला
आपण शेतकरी आहे मामा, पाय भरणार तर काय शेतात जावं लागते हो. नाही, तुम्ही हा साहेब मग असं बाहेरून बघल्याच्या नंतर
दादा, सर्वांना विनंती आहे, जमीन घ्या आणि हे घ्या साहेबांचं.
ते राहिलेलं राहिलेलं ते आपलं सगळं हा?
पैसे आमच्या खात्याला 2 महिने झाले पैसे येऊन पडले त्याचे. महिना झाला साहेब.
बाईट मध्ये, बाईट मध्ये, बाईट करताना
काय होणार गेले आणि संध्याकाळी 10ला गेले तरी काय होणार गेले.
ई पीक पाहणीसाठी नेटवर्क प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण झालेला आहे.
आपण त्याची मुदत वाढवलेली आहे. अजूनही आपल्याला वाटलं की अजून हे होतं, आपण अजून मुदत वाढवू. शेवटी तो आपल्या हातातला विषय आहे.
सर, काही शेतकऱ्याला असं मोबाईलचा काहीच माहिती नाहीये.
नाही, नाही, नाही. त्याला नसेल, त्याला आमच्या ऐका ना, आपले कृषी विभागाचे अधिकारी महसूल आपल्याला मदत करतील ना त्याला.
पण कुठले हेच नाहीत ना. आजवर कोणी सर लास्ट डेट येऊन पडली का? कोणी यायला तयार नाही.
कृषी अधिकारी मदत
सर, आता आदेश कुठं आला? उद्या कालची.
गाव कोणतं? चोखाळा का?
इथं अधिकारी पीक पाणी चाललंय, पीक पाणी विचारलाय.
कमी झाले काय? गाव परत 13 लोकांना पीक विमा आला.
त्यांनी ती मुदत वाढवली. काय मुदत वाढवली पाहिजे का अजून?
मुदत वाढवली पाहिजे, कारण ई पीक पाहणीसाठी मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना अडचणीत येत आहेत, त्यासाठी काय उपाययोजना करणार आहेत?
या बाबतीमध्ये तुम्हाला मी सांगतो, आता इथे कृषी विभागाचे आमचे अधिकारी 30 तारखेपर्यंत आपण मुदतवाढ दिलेली, महसूलचे अधिकारी आहेत. अजून त्यातनं कोणाला काय वाटलं तर त्यांनी शेतकऱ्यांनी महसूल विभागाशी किंवा कृषी विभागाशी संबंधित साधावा. त्या शेतकऱ्याला तिथं मदत केली पाहिजे, केली जाईल, सहकार्य केलं जाईल.
सर, हा
आणि राहिला तर अजून मुदत वाढवू आपण.
सर, एक मिनिट.
जरा मला पलीकडे.
पाहू दे, पाहू दे. फोटो काढ. फोटो काढ.
ऐका ना. करड गेलं. बिगरच्या बाबतीमध्ये काय झालं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्याचं काय काय झालं ते. आता निसर्गाच्या पुढे काय करणार आहे आपण? निसर्गाच्या पुढे कोण काय करू शकतो, कोण काय करू शकत नाही. शेवट मुकाबला तर करावाच लागणार आपल्याला या संकटात. हे काय कोणाच्या हातातलं नाही, हे संकट आहे आता.
गेल्या वर्षी सुद्धा सर आमच्या गावात 60 लोकांना पीक विमा आला सर. 1100 खातेदार आहेत सर शेतीचे, 1100.
सगळ्यांना माहिती आहे की
ए, थांबा रे.
साधारणतः जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि मेच्या काही शेवटच्या आठवड्यामध्ये या राज्यामध्ये खूप मोठी अशी अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीमध्ये सगळ्यात जास्त फटका या राज्यामध्ये नांदेड जिल्ह्याला बसलेला आहे. नांदेड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना बसलेला आहे. नदीकाठच्या असणाऱ्या गावांना नदीला पूर आल्यामुळं तिथल्या आसपास असणाऱ्या शेजाऱ्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी गेल्यामुळं सगळी शेतीचं तर नुकसान झालेलंच आहे, पण शेतीबरोबर त्या शेतातली माती वगैरे खरड, तो पण खरड सगळं झालेला आहे. त्यामुळं खूप मोठं नुकसान या नांदेड जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. नांदेड जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर साधारणतः 1516 तालुक्यामध्ये, सर्व तालुक्यामध्ये त्याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. साधारणतः 1537 गावामध्ये त्याचा फटका बसलेला आहे. साधारणतः शेतकऱ्यांचा जर विचार केला तर 7.75 लाख शेतकऱ्यांना त्याच्या शेतामध्ये असणाऱ्या पिकामध्ये त्याचा फटका बसलेला आहे. साधारणतः 16,21,000 एवढं क्षेत्र तिथं हे पिकाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान हे एकट्या नांदेड जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री या सर्वांचं लक्ष या संपूर्ण राज्यावरती आहे, नांदेड जिल्ह्यावरती आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना एक सूचित करतो की ज्या ज्या या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळं ज्यांचं ज्यांचं नुकसान झालेलं आहे, त्या सर्व नुकसानीचं पंचनामे तर पूर्ण करण्याचं काम बऱ्यापैकी संपत आलेलं आहे. अजूनही बऱ्याच ठिकाणचं ज्यांचे ज्यांचे पंचनामे राहिलेत शेतीच्या पिकांचे, ते शेती पिकाचे पंचनामे लवकरात लवकर पूर्ण करून जे माझ्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, शासनाच्या वतीनं त्यांना मदत केली जाईल. सोमवारपासूनच मला होणार आहे. नांदेड जिल्ह्याप्रमाणेच राज्यामध्ये सगळ्यात खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे. शेवटी ही निसर्गाचं संकट आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की हे हवामान बदल आहे. पाऊस एकाच दिवशी खूप जोरात, जो वर्षाची सरासरी आपली एवढी असते, एकाच दिवशी एवढा मोठा पाऊस पडतोय. शेवटी हे निसर्गाचं संकट आहे. शेवटी निसर्गाच्या संकटाला आपल्या सगळ्यांना सामोरं हे जावंच लागणार आहे आणि त्यामुळं जावं लागणार. त्यामुळे मला शेतकरी बंधूंनी अजिबात काळजी करू नये. शासन या सर्व शेतकऱ्यांच्या बरोबर आहे. आणि अजूनही ज्या काही गोष्टी आज शेतकरी बांधवांनी सुद्धा सूचना केलेल्या आहेत, ज्या काही गोष्टी आज त्यांनी मला मांडलेल्या आहेत, त्याचा निश्चित प्रकारे राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री या सर्वांच्या कानावर घालून नांदेड जिल्ह्याच्या लोकांना किंवा नांदेड जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना अजून अधिकची कशी मदत करता येईल, पीक विम्याच्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांनी काय सूचना मांडल्या, त्या काय त्यांनी अडचणी मांडल्या, या बाबतीमध्ये सुद्धा निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये काय करता येईल हा पण विचार करू. आणि ज्यांनी ते सांगितलं की जी रक्कम आहे ती रकमेमध्ये वाढ ही कोल्हापूरच्या धर्तीवरती झाली पाहिजे, ही सूचना मांडली. मी स्वतः या बाबतीमध्ये मंगळवारी, तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद आबा पाटील आणि मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी बोलून काय करता येईल किंवा करणं गरजेचं आहे. शेवटी कुठल्याही गोष्टी हा काय नसतात नांदेड, आपल्याला शेवटी सगळं राज्य म्हणून राज्याचा विचार करावा लागतो. तर सगळ्या राज्याचा विचार करून या बाबतीमध्ये काय निर्णय किंवा शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून कुठलं हिताचं आहे या बाबतीमध्ये घेण्याचा प्रयत्न करेल.
साहेब, तब्बल 7.75 लाख हेक्टरचं नुकसान झालेलं आहे आणि 523 कोटी मदत ही काल जाहीर झालेली आहे. ही रक्कम अतिशय तुटपुंजी पडणार आहे.
म्हणजे हेक्टरी फक्त
5 आणि 10 हजार हेक्टरी काही शेतकऱ्यांचं नुकसान भरून निघणार नाहीये. विशेष पॅकेज द्यावं लागेल, त्यासाठी तुमचा काय
त्यासाठी मी तुम्हाला मगाशी सांगितलं की आपल्याला माहिती आहे की या मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद आबा, राज्याचे मंत्री मकरंद आबा पाटील आहेत आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी मगाशी आज शेतकरी मी आल्यानंतर शेतकऱ्यांनी ज्या भावना व्यक्त शेतकऱ्यांनी केलेल्या आहेत, त्या भावना निश्चित प्रकारे तिथं पोच करून या बाबतीमध्ये काय करता येईल किंवा हा विषय काय नुसता आता नांदेड पुरता नाही, संपूर्ण राज्यामध्येच आज
नांदेडमध्ये सगळ्यात जास्त नुकसान झाले, तुम्ही स्वतः आकडेवारी सांगितली, त्यामुळे नांदेडसाठी काय विशेष पॅकेज?
वाशिम, यवतमाळ, म्हणजे असे आता बरेच जिल्हे झालेत, परंतु नांदेडचं नुकसान सगळ्यात जास्त आहेत. या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे राज्याचं आपल्याला सगळ्याला धोरण एका जिल्ह्यापुरतं न करता राज्यामध्ये शेतकरी बांधवांना कशी मदत वाढवता येईल या बाबतीमध्ये या तिघांशी बोलून निर्णय, चौघांशी बोलून निर्णय घेतला जाईल.
ओके, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
या साईडला, या साईडला.
ओके.